नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी prasad kathe. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देशभरामध्ये विविध प्रकारच्या प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी प्रणित आघाडीच्या मध्ये व्यक्त होत असतानाच महाराष्ट्रात आलेली एक प्रतिक्रिया सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारी ठरली आहे आणि ती प्रतिक्रिया दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून दस्तूर खुद्द devendra fadanvis यांची आहे. आपल्या सगळ्यांनाच याची आठवण असेल की सुमारे 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्तांतर झालं त्यावेळेला अनपेक्षितरित्या याच देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचा पक्षानं आदेश दिला. याच आदेशाचा पुढे कायम त्याग असा गवगवा करण्यात आला, पण आता हाच त्याग महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालासाठी कारणीभूत ठरलाय हे लक्षात आल्यानंच की काय कदाचित उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मोकळं करा यापेक्षा पक्ष सांभाळू द्या अशा प्रकारची भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली आहे. फडणवीस तसं पाहायला गेलं तर अत्यंत संयमी आणि अत्यंत शिस्तप्रिय असेच नेते आहेत. त्यांनी आपली भूमिका यापूर्वी नेतृत्वाकडे मांडली होती आणि त्यानंतर आपल्या भूमिकेतला बदल सुद्धा नेतृत्वाच्या आदेशानं केला होता. यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी ही भूमिका माध्यमांसमोर मांडली आहे, ती त्यांनी नेत्यांना कळवली असेल अशी अपेक्षा आहे. पण मुळात devendra fadanvis या स्थितीपर्यंत का पोहोचले आहेत याची चर्चा होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर हा देवेंद्र फडणवीसांचा चकवा आहे की ते एका अनपेक्षित आणि अज्ञातांच्या माध्यमातून रचल्या गेलेल्या चक्रव्यूहात अडकले आहेत हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला हवं.